नमस्कार, माझे नाव अनन्या हनुमंत बनसोडे. मी इयत्ता सहावी एमध्ये शिकत आहे. वाचनाचे महत्त्व या विषयावर मी माझे विचार मांडण्यास येथे उभी आहे. सोप्या भाषेत सांगायचं म्हणलं तर एखाद्या पुस्तकातून, कवितेतून, ग्रंथातून, अनुभवातून, प्रसंगातून आनंद व ज्ञान किंवा बोध मिळवणे म्हणजे वाचन. उदाहरणार्थ आता माझंच बघा ना, मला हनुमान चालिसा वाचन करण्याची खूप इच्छा होती, पण पाठ करण्याची खूप इच्छा होती, पण माझ्या ते लक्षात राहत नव्हतं. माझी ताई मला एके दिवशी म्हणाली की तू हनुमान चालिसाचं वाचन कर. बरेच दिवस उलटून गेले. मी दररोज हनुमान चालिसाचं वाचन करू लागले आणि नंतर मला हनुमान चालिसा पाठ झालं. या घटनेला दोन वर्षे झाली. अजूनही मी दररोज सकाळी न पाहता हनुमान चालिसा म्हणते. वाचनामुळे आपला मेंदू कार्यक्षम होतो. वाचनामुळे आपल्या मेंदूत ज्ञानात भर पडते. जवळ असणारी सर्वात मोठी शक्ती म्हणजे ज्ञान. सर्वात मोठी शक्ती म्हणजे ज्ञान. आपल्याला आयुष्यात यश मिळवायचे असेल तर त्यासाठी ज्ञान मिळवणे अत्यंत गरजेचे आहे. आपल्याला ज्ञान हे वाचनातून मिळते. म्हणजेच वाचनामुळे आपण आयुष्यात यशस्वी होऊ शकतो. जाता जाता मी इतकेच म्हणेन की आपला समृद्ध वारसा जपूया, वाचन संस्कृती वाढवूया. धन्यवाद.